अवघड परिस्थिती झाली का?
अरे मारले शेतकरी, मारले रे बाबांनो.
अवघड टमाट्याचे हाल झाले.
कांदा संपला, सडून गेला चाळीत. टमाट्याचे हाल कसे काय जगायचे? मोदीला म्हणा नको बाबा, तू परत येऊ नको.
अवघड परत नका,
हा, मोदी नकोच आहे बाबा.
अवघड परिस्थिती झाली. तर घेतले. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. पहिल्या नाकापासून कांदा बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नंतर तुम्हाला पिकअपचा पण व्हिडिओ बघायला मिळणार आहे. सरासरीचे आजचे बाजारभाव काय आहे ते तुम्हाला बघायला मिळतील या व्हिडिओमध्ये. पाहिलं ना की मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये कलर चांगला आहे कांद्याला. किती गेले माऊली? अकरा पन्नास पंच्याहत्तर. ठीक आहे, पावणे बारा. कुठला कांदा? कुठले दादा? काय भाव गेले?
एक हजार किती?
एक हजार पस्तीस रुपये, one thousand thirty five rupees. Medium size मध्ये ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. शिरसगाव काका. हा पण average quality, medium size quality बघू शकता मित्रांनो. मोठा मीडियम थोडा मिक्स आहे कांद्यामध्ये. क्वालिटी बघू शकता. बेडचे एक हजार किती? बावन्न. बर, तो ना तो आहे ना अकरा पंचावन्न. कुठला आहे कांदा?
पालखेड बांधा.
पालखेडचा कांदा आहे मित्रांनो, अकराशे पंचावन्न रुपये. मीडियम साईज मध्ये गुलाबी कलर कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. दादा, कस काय कांदा परिस्थिती कस काय आता?
वाईट आहे आजची तले वाईट.
अजून हा ना, याच्या आधी काय भाव विकले होते तरी?
चौदाशे पंधराशे विकलेले होते, आज डायरेक्ट तेच कांदे अकराशे पंचावन्न गेले.
आणि आज कांद्याची परिस्थिती अजून काय वाटतं, टिकतील का दोन महिने कांदे टिकतील अजून?
नाही टिकणार नाही कांदा, मार्केट नाही सुधारणार शक्य.
टिकले तरी अवघड परिस्थिती. ठीक आहे, चालते. हा, चौदाशे चाळीस रुपये कांदा मित्रांनो, गावठी कांदा आहे, चौदाशे चाळीस रुपये.
चौदाशे चाळीस.
कलर क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार चारशे चाळीस रुपये. सावरपाडा. ठीक, चौदाशे चाळीस रुपये गेला तो. आपण सावरपाड्याचाच मित्रांनो. गावठी कांदा आहे, आपण कलर मध्ये फुल क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला?
चौदाशे.
चौदाशे. कुठला आहे दादा कांदा? कुठला आहे?
सावरपाडा.
सावरपाड्याचा कांदा आहे, चौदाशे रुपये. याच्या आधी काय भाव जायचे रे दादा?
थोडं जास्त जायचं, सोळा.
सोळा सतरा अठरा पर्यंत जायचे. ठीक आहे. माऊली आपले किती गेले? एक हजार एकावन्न रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी साडे दहा रुपये. कांदा क्वालिटी मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज कांदा आहे साडे दहा. हा पण गावठी कांदा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये, कलर क्वालिटी चांगली आहे. क्वालिटी बघू शकता, साईज बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये एक साईज. काय भाव गेला रे दादा? पंधराशे. कुठला आहे दादा कांदा?
मूल्य
साल्हेर मूल्य. बियाणं कोणतं आहे सर? प्रसादचं बियाणं नाही मित्रांनो, साल्हेर मूल्यचा कांदा आहे, पंधराशे रुपये. क्वालिटी चांगली आहे, सुपर क्वालिटी मध्ये गावठी कांदा. किती गेला हो दादा?
चौदाशे.
चौदा. वरती काहीच नाही का? बर, चौदाशे पस्तीस रुपये, एक हजार चारशे पस्तीस रुपये, one thousand four hundred thirty five rupees. कांदा क्वालिटी चांगली मित्रांनो, कलर चांगले आहे कांद्याला, साईज बघू शकता. याच्या आधी काय जायचे दादा?
याच्या आधी सतरा अठरा आहे, एकोणावीस होती.
किती राहिला अजून शिल्लक कांदा?
अजून भरपूर आहे, पंधरा वीस काय आहे.
हा, अवघड अवघड परिस्थिती झाली कांद्यांची. तुमचे कांदे मागे जवळपास सतरा आठ रुपये येत जायचे. ठीक, ते चौदाशे रुपये जाऊ राहील. किती गेला?
पण पंधराशे एकतीस रुपये हा गेला मित्रांनो. क्वालिटी सुपर क्वालिटी मध्ये. हा तिकडचाच कांदा आहे. कुठे? पंधराशे एकतीस, पंधरा एकतीस, पंधराशे एकतीस मूल्य. बियाणं कोणतं आहे माऊली?
प्रसाद.
प्रसादचं आहे. ठीक. काय हो गेला माऊली हा? माळीवाड्याचा कांदा आहे मित्रांनो, थोडा ॲव्हरेज मध्ये. क्वालिटी बघू शकता, गावठी मध्येच कांदा आहे, मीडियम साईज मध्ये. किती गेला दादा?
अकराशे अठ्ठेचाळीस.
अकरा अठ्ठेचाळीस. सुल्य साल्हेर मुल्हेर का? बर. माऊली काय भाव गेला? चौदा पंचवीस, सव्वा चौदा रुपये. Average quality, medium size quality बघू शकता. सव्वा चौदा, चौदाशे पंचवीस. माळीवाडा. काय भाव गेला गोल्टा?
जायला मग मग आम्ही होतो का बरोबर.
गोल्टा काय गेला? नऊशे ऐंशी रुपये गोल्टा आहे मित्रांनो, नऊशे ऐंशी रुपये गेला. क्वालिटी बघू शकता गोल्टाची, सुपर क्वालिटी मध्ये. कुठले बाबा? वरखेडा कोणता? आंबे हेडलं का? ठीक. दादा काय भाव गेले? तेराशे, बाराशे. बारा किती वरती खाली काही? बारा छप्पन. ठीक आहे. कुठला कांदा आहे? ठीक आहे, आमदारचा कांदा आहे मित्रांनो, बाराशे छप्पन रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. One thousand two hundred fifty six. आमदार तालुका कळवण. बाराशे छप्पन. कुठले? बारड. बाराशे छप्पन बारडचे कांदे मित्रांनो, बाराशे छप्पन. Medium size, average quality, one thousand two hundred fifty six रुपये, बाराशे छप्पन रुपये. काय भाव गेला दादा?
बारा बावन्न.
बाराशे बावन्न, साडेबारा रुपये. चिंचपाडा का?
हा.
चिंचपाडाचा कांदा आहे मित्रांनो, साडेबाराशे रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटी मध्ये. मित्रांनो हा पण गावठी माल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, ॲव्हरेज क्वालिटी. काय गेला?
चौदा पंधरा.
कोणता हा का? चौदाशे पंधरा. कोसवन. बर मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये हा कांदा, क्वालिटी बघू शकता. गोल्टा साईज नाही म्हणता येणार, थोडा मोठा आहे, पण क्वालिटी एक साईज आहे कांद्याची, क्वालिटी कलर चांगला आहे. किती गेला दादा?
आनंद टाटा गावात जुनं मार्केट.
सोळा तेरा शहात्तर. ठीक आहे, तेराशे शहात्तर रुपये, पावणे चौदा रुपये. मीडियम साईज क्वालिटी कोसवन. किती गेला?
बारा बावन्न.
हा बारा बहात्तर, बाराशे बहात्तर रुपये.
बारा बावन्न.
One thousand two hundred seventy two, बाराशे बहात्तर रुपये. बापखेडा गावठी सुपर कलर मध्ये शिंदे दिगरचा कांदा आहे, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये फक्त थोडासा. क्वालिटी बघू शकतो. काय गेला?
चौदा एक्क्याऐंशी.
चौदाशे एक्क्याऐंशी. कुठला आहे कांदा?
सिंधुदुर्ग.
शिंदे दिगरचा कांदा आहे, चौदाशे एक्क्याऐंशी रुपये. कसं काय परिस्थिती कांद्याची?
आहे इकडे अगोदर काढेल.
चौदाशे एक्क्याऐंशी. माऊली किती गेले?
साडे दहा गेले.
ठीक आहे, एक हजार एक्कावन्न रुपये, साडे साडे दहा सराळ. गोल्टा क्वालिटी. गोल्टा किती गेला दादा? नऊशे. कुठले? बर, नऊशे. गोल्टा क्वालिटी नऊशे रुपये. माळी कोणता? करंजाळी. बर भाऊ किती गेले हो?
बारा पंचावन्न. कुठला आहे कांदा? बर, बाराशे पंचावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ट्रॅक्टरमधला गावठी कांदा आहे, बाराशे पंचावन्न रुपये. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह बघण्यासाठी. मित्रांनो, गेल्या चार पाच दिवसापासून आपण व्हिडिओ टाकला नव्हता, आजपासून पुन्हा रेग्युलरमध्ये व्हिडिओ येत येत जातील मित्रांनो. तर बाजारभावाची काय परिस्थिती आज जाणून घेऊ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभावाचे सरासरी बाजारभाव बघायला मिळतील. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला लोएस्ट टू हाय सगळे क्वालिटीचे बाजारभाव आपल्या व्हिडिओमध्ये ट्रॅक्टर आणि पिकअपचे बघायला मिळतील. मित्रांनो, इकडं पिकअपमधील कांदा निलाव चालू आहे. आपण पिकअपच्या निम्म्यामधून पूर्ण शेडचा निलाव घेणार आहे याच्यामध्ये. आणि आवकाचा विचार करता मित्रांनो, पिकअपचे पहिले शेड आहे, दुसरं शेड जवळपास ट्रॅक्टरचं आणि पाच लाईनी, जवळपास चार ते पाच लाईनी या ट्रॅक्टरच्या ग्राउंडवरती. आवक भरपूर प्रमाणात आहे, सातशे आठशे नागांमध्ये आजची पण आवक असेल. बाजारभाव जाणून घेऊ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आधी तुम्हाला ट्रॅक्टरचा बघायला मिळेल, आता पिकअपचे निलाव चालू आहे. एक हजार नव्वद रुपये गेला मित्रांनो कांदा. क्वालिटी कलर बघू शकता, वन थाउजंड नाईन्टी रुपीज, एक हजार नव्वद. कुठले दादा कांदे?
दरासाठी चांदवड.
दरसवाडी. ठीक. मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, पावडर नाही काही नाही कांद्याला, सुपर क्वालिटीमध्ये कलर चमकतो, चांगला कांदा आहे. साईज मीडियम साईजमध्ये चाळीस पंचेचाळीस पन्नास साईज आहे. कुठले काका कांदे?
खडक माळेगाव.
खडक माळेगाव. काय भाव गेली?
चौदाशे.
चौदाशे. आणि बियाणं कोणते आपले?
मग घरगुती बियाणं आहे.
ओके, चौदाशे रुपये गेले खडक माळेगावचे कांदे. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो. चाळीमध्ये किती टक्के खराब होऊ राहिले आता?
टक्के खराब काही नाही एवढं, साधारण दहा पाच टक्के.
एवढे खराब नाही बा. ठीक आहे, मे मध्ये काढेल होते की एप्रिल?
मे मध्ये काढेल.
ओके. एक हजार एक्कावन्न. कुठला आहे कांदा? खडक जामचा कांदा आहे मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईजमध्ये एक हजार एक्कावन्न रुपये, साडे दहा. काय भाव गेले माऊली? साडे बारा. ठीक आहे, साडे बाराशे रुपये, बाराशे एक्कावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक हजार दोनशे एक्कावन्न रुपये. कुठले दादा कांदे?
एक हजार एकावन्न.
एक हजार एक्कावन्न रुपये. कुठला आहे कांदा?
पिंपळणारे.
पिंपळ नाही रे. पण बाराशे साठ रुपये, बाराशे साठ गेला मित्रांनो कांदा. क्वालिटी कलर बघू शकता, मीडियम साईज मध्येच कांदा आहे, पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याचे, बाराशे साठ रुपये. कुठले काका कांदे? बर, काय बघायला दादा? अकराशे. कुठला कांदा आहे?
शिंदे.
शिंदे दिगरचा कांदा आहे मित्रांनो, वन थाउजंड वन हंड्रेड, अकराशे रुपये गेला. कांदा क्वालिटी बघू शकता, शिंदे दिगर.
नंबर काय?
एक हजार साठ रुपये, वन थाउजंड सिक्स्टी रुपीज, एक हजार साठ रुपये गेला मित्रांनो कांदा. क्वालिटी ॲव्हरेज क्वालिटीमध्ये एक हजार साठ रुपये.
कलर चांगला आहे, क्वालिटी चांगली मित्रांनो. कांदा कलर क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले काका आज?
तेराशे.
तेराशे. याच्या आधी काय भाव गेले होते?
याच्या आधी पंधराशे होते.
कधी?
दोन हप्त्यापूर्वी.
बर, ठीक आहे. आज तेराशे रुपये गेले. कुठले कांदे?
ब्राह्मण गावाने.
एक हजार रुपये.
एक हजार एक हजार तीस. कुठले दादा कांदे कुठले? रवळसचे कांदे. ठीक आहे, एक हजार तीस रुपये. बाराशे साठ रुपये मित्रांनो. कलर चांगला आहे, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, ड्राय माल आहे, क्वालिटी बघू शकता. एक हजार दोनशे साठ रुपये. कुठले दादा कांदे? गाव कोणतं आपलं?
लालपाडी.
लालपाडीचे. ठीक आहे, लालपाडी तालुका
निफाड.
निफाड. काय बघायला माऊल्या? चौदाशे. कुठला आहे कांदा? पाच रेवणीचा कांदा आहे मित्रांनो, चौदाशे रुपये. साईज चांगली आहे कांद्याला, पंचावन्न साठ प्लस साईज आहे. पाच रेवणी, कलर चांगला. तेरा पंधरा पंच्याण्णव.
तेरा पंच्याण्णव.
चौदाशेला पाच रुपये कमी मित्रांनो. गुलाबी कलर मध्ये कांदा आहे, साईज चांगली कांद्याला, पन्नास पंचावन्न साठ प्लस साईज आहे. तेराशे पंच्याण्णव रुपये. कुठले काका कांदे कुठले?
मखमलाबाद.
मखमलाबादचे कांदे. कसं काय कांदा परिस्थिती कसं काय सध्या आता घरी? किती टक्के खराब?
आहे व्यवस्थित आहे अजून.
अजून चांगले आहे कांदा. दरवाढीचे काही चान्सेस वाटत आहे का नाही तुमच्या अनुभवानुसार?
नाही, काय नाही.
काही नाही वाटत आता?
नाही नाही या या वर्षी तरी नाही.
नाही वाटत आहे ना? माल भरपूर आहे, उत्पादन जास्त.
आहे बरं.
ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. गाव कोणतं बोलले आपले?
मखमलाबाद.
ओके, धन्यवाद. किती गेले माऊली?
बाराशे एक्कावन्न.
साडेबाराशे रुपये मित्रांनो. कलर क्वालिटी मीडियम साईज मध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे, बाराशे एक्कावन्न रुपये. कुठले दादा कांदे कुठले?
गिरणारा.
गिरणाराचे कांदे हे बाराशे बावन्न रुपये, साडेबारा. याच्या आधी का आणले होते कधी?
नाही, पहिल्यांदाच गाडी भरली.
आता पहिले फोडले का आताच?
हा, असंच कांदा निघाला.
कस काय निघाले कांदे, कस काय? ठीक आहे, किती टक्के खराब निघाले तरी?
तरी चार पाच जाळ्या निघाल्या बघ.
हा ना, खराब व्हायलाच लागले कांदे.
हा, खराब आला.
बर, केली रे. सव्वा आठशे रुपये, आठशे पंचवीस रुपये, सव्वा आठशे रुपये गेली गुलटी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता गुलटीची, मीडियम साईज मध्ये. कुठली दादा गुलटी कुठली?
शिंपी टाकायची.
शिंपी टाकली गुलटी. कुठली किती गेले हो? बारा चौतीस अडवतीस. बरं, बाराशे अडवतीस रुपये. मोठा मीडियम मिक्स थोडा कांद्यामध्ये, कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदे कुठले? मुंगसऱ्याचे कांदे.
बाराशे सहा.
बाराशे साठ. कुठले कांदे? मुंगसऱ्याचे. ठीक आहे, बाराशे साठ रुपये गेले. मोठ्या साईज मध्ये कांदा आहे थोडा, बाराशे साठ.
अरे मारले रे म्हणा शेतकरी, मारले फार.
अवघड परिस्थिती झाली कांदा,
अरे मारले शेतकरी, मारले रे बाबांनो. कांदा संपला, सडून गेला चाळीत.
अवघड झालं. टमाट्याचे हाल झाले,
तांबाट्याचे हाल कसे काय जागायचे? मोदीला म्हणा नको बाबा, तू परत येऊ नको.
अवघड. परत नका,
हा, मोदी नकोच आहे बाबा.
अवघड परिस्थिती झाली. कांदा परिस्थिती कस काय चाळीमध्ये सध्या?
अहो पूर्ण सडले म्हणून तर शेतकरी एवढे आणू राहिले, टिकूच टिकूच नाही राहिला कांदा.
विकू राहिले, वातावरण त्याच्यामध्ये पावसाचं, पाऊस भरपूर.
वातावरण सारखं आपले
ठीक, एक हजार सव्वीस रुपये मित्रांनो. कांदा क्वालिटी ॲव्हरेज क्वालिटी मध्ये एक हजार सव्वीस रुपये. कुठले दादा?
कुठला कांदा आहे काका? उर्दूचा कांदा आहे मित्रांनो, सव्वा तेरा रुपये, तेराशे पंचवीस रुपये. कांदा क्वालिटी मोठ्या साईज मध्ये कांदा आहे.
मार्केट लय डाऊन होऊन गेलं हो.
लय अवघड झाले. याच्या आधी काय भाव जायचं?
काय सोळा साडे सोळा केले ना एक महिन्यापूर्वी.
हा ना, म्हणजे एक महिन्यानंतर डाऊन झालं परत मार्केट.
हो मग एक महिना नंतर परत डाऊन झाला आणि काय ते म्हणजे घट नाही राहील.
एवढं वाढायच्या अपेक्षेने ठेवलं शेतकऱ्यांनी पण.
हा, तेच थोडी घट होऊन गेलं.
ठीक आहे, चालेल चला. क्वालिटीमध्ये कलर चांगला आहे कांद्याला. चौदाशे एक रुपये झाला कांदा. क्वालिटी कलर बघू शकता, साईज चांगली, कलर चांगला आहे कांद्याला. माऊली काय गेली गोल्टी?
ही गोल्टी ना अं, सातशे नव्वद रुपये पिंपळणारे.
सातशे नव्वद. कुठले दादा? पिंपळनेरचे. ठीक मित्रांनो, क्वालिटी ॲव्हरेजमध्ये मीडियम साईजमध्ये कांदा आहे, गुलाबी कलरमध्ये कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. अकरा किती आहे? साडे अकराशे रुपये, अकराशे एक्कावन्न रुपये कांदा क्वालिटी मित्रांनो, मीडियम साईजमध्येच. माऊली किती गेले?
पिंपरीचा माल आहे एक हजार नव्वद रुपये.
ऐंशी, एक हजार ऐंशी रुपये, एक हजार ऐंशी रुपये मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, एक हजार ऐंशी रुपये. काय परिस्थिती काका आजची कांदा परिस्थिती?
अवघड आहे आज. आज शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी आहे.
डायरेक्ट पाणी आलं डोळ्यात, अवघड परिस्थिती कांद्याची.
हा, डायरेक्ट डोळ्यात पाणी आलं. अवघड परिस्थिती.
काय वाटतं, तुमचा अनुभव काय सांगतो?
नाही, अवघड आहे.
नाही वाढणार आता शक्य.
पोझिशन नाही, गणित येऊन गेलं लगेच.
ठीक आहे, चालेल. काय टमाट्याची काय परिस्थिती चालते?
टमाट्याचे तर डायरेक्ट दोनशे ना अडीचशे रुपये.
हा ना, अवघड झालं शेतकऱ्यांनी दोन्ही बाजूनी लॉक करून टाकलं डायरेक्ट.
अवघड झाला. हा, शेतकऱ्याचं जीवन अवघड झालं आता, सोपं नाही.
ठीक, बर, ठीक. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे कांदा बाजार आपल्याला सरासरी बघायला मिळाले. कांदा बाजार भावात मित्रांनो कोणत्याही प्रकारची वाढ नाही. चांगले चांगले कांदा आहे ते जवळपास जाऊ राहिले पंधराशे चौदाशे रुपये. पण मित्रांनो हलके माल आहे एक हजार रुपये ते अकराशे रुपये सरासरी कांदा जाऊ राहिले हलके मालांचे मित्रांनो. बाकी बारा तेरा रुपये असे, म्हणजे एक हजारपासून तर पंधराशे रुपयेपर्यंत मालाची क्वालिटीनुसार बाजारभाव चालू आहे. तुमच्याकडे कांदा बाजारभावाची परिस्थिती काय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.